लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत आर्वी येथील एक सुरे सुरेशरावजी देशमुख काका आहे आणि त्यांनी अनुभवलेला एक प्रसंग ते सांगणार आहेत. तर काका जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
तुम्ही मला तो एक जो दसऱ्याच्या दिवशीचा एक प्रसंग आहे तो प्रसंग सांगा.
हं, हं. हां, तर आता गेल्या दसऱ्याच्या दिवशी आणि दरवर्षीच मी जातो सोनं द्यायच्या निमित्तानं.
हो. हो.
तर इथले सकाळचे कामं आटपून मी निघालो.
हो. बरं.
जवळजवळ अकरा वाजताचा तो वेळ असते आणि बस निघून गेली
हं. असं.
आणि मी गेलो नानपूर मार्गे.
हो.
नानपूरच्या एकलारा फाट्यावरून समोर निघालो तिकडे आणि मला एक तरुण माणूस, युवक रस्त्याने जाताना दिसला.
बरं.
तो पायदळ होता आणि त्याच्याजवळ थैली नाही, काही नाही, म्हणजे असं.
हं. हो.
आणि तो मला नवीन चेहरा दिसला.
हो.
माझी मोटरसायकलचा आवाज आल्यामुळं त्यानं मागे परतून पाहिलं, पण त्यानं संकोच केला, चौकशी काही केली नाही की काका तुम्ही कुठं चालले बा, हा.
हो. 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 हो, हो.
तर थोडं पुढे गेल्यानंतर मीच थांबलो आणि कारण की मला त्याचा संशय असा आला की हा काही इसम नानपूरचा नाही आहे, कारण त्याची शेती काही या भागात नाही आहे.
हो. हा टाकरखेडला चालला असं. नाही, रेग्युलरवाला नाही बा. हो.
कारण शेती ज्यांची आहे ते कधी ना कधी बरेचसे सर्वच लोक माझ्या परिचित आहे, चेहरा ओळखत, कुणाला नावानं, बरेचसे नावानं ओळखतो, पण बऱ्याचशा लोकांना चेहऱ्यानं ओळखतो.
हं. ओळखीचे आहे. बरोबर आहे. हो.
तर तो काही असा शेतात जाणारा काही दिसला नाही आणि त्याच्यामुळं मी विचार केला की हा होऊ शकते, हा टाकरखेडला चालला असला पाहिजे, हा.
बरं. हं.
म्हणून मी थांबलो पुढे जाऊन आणि तेव्हा जवळ आले तर त्यांना विचारलं की म्हणून तुम्ही कुठं चालले?
हो. हो.
तर म्हणे काका मी टाकरखेडला चाललो.
हं.
मग म्हटलं बसा.
हो.
हा, अरे म्हणे तुम्ही टाकरखेडलाच चालले काय?
हो.
म्हटलं हो, मी टाकरखेडलाच चाललो.
मग त्यांना बसून घेतलं आणि बोलत बोलत आम्ही
हं. टाकरखेडला निघाले.
निघालो.
हं.
तर एखाद्या किलोमीटर गेलोच नंतर
हो.
त्यांना काहीतरी असं लक्षात आलं की हा आवाज आपण ऐकला आहे कुठंतरी, हा, पण तोंडाला रुमाल वगैरे दुपट्टा पूर्ण बांधून होता, त्याच्यामुळे चेहरा काही माझा त्यांना दिसला नाही.
हो. हं. बरोबर. हो. दिसला नाही. हो.
पण आवाजावरून त्यांनी एक दीड किलोमीटर गेल्यानंतर त्यांनी मला, काका म्हणे मला एक सांगा, तुम्ही लहानू स्वानुभवला काही मुलाखती दिल्या का?
हो. हो. हं, हं.
तर म्हटलं हो गड्या.
हो.
तुम्ही कसं ओळखलं?
हो.
मी तुमच्या चेहरा तर बांधून आहे म्हणे, तर चेहऱ्यावरून तुम्ही मला ओळखायला नाही आले, पण आपण आता बोलत निघालो तेव्हा मला आता काही तो थोडंसं स्मरण व्हायला लागलं की हा आवाज आपल्या परिचित आहे, हा, आणि म्हणून मी तुम्हाला विचारत आहे की मग स्मरण झालं म्हणे की हा नाही लहान स्वानुभवमध्ये हा आवाज आपण ऐकला आहे, हा.
हो. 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 हं. हो. हो. हां. हं. आवाज आहे, ऐकला आहे. बरोबर.
आणि म्हटलं हो.
हो.
आणि मग म्हणे आता बरोबर आहे म्हणे. मग तुमचं नाव, पूर्ण नाव?
हो.
म्हणून सुरेश रघुपतराव देशमुख.
हं, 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 हं.
हा, अरे म्हणे मग तुमचे तर बा केवढे प्रसंग जबरदस्त आहे म्हणे, मी तुमचा तो रेल्वेतला प्रसंग तो ऐकला, हा, आणि तो एक मध्य प्रदेशातला प्रसंग ऐकला, इथं म्हणजे अंगावर शहारे येतात हे प्रसंग ऐकल्यानंतर, हा, आणि तुम्ही ते प्रत्यक्ष अनुभवले, हा, तर बरोबर आहे म्हणे, आता तुमच्या आवाजावरून मी ओळखलं म्हणे तुम्हाला, हा.
हो, हो, हो. हो, हो, हो. हं. हं, हं. हो. हो. बरोबर. हो. हो, हो, हो. हो.
मग पुन्हा आम्ही बोलत बोलत टाकरखेडला गेलो, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि त्यांना पुन्हा विचारलं की आ आर्वीला परत जायचं आहे का तुम्हाला?
हो. हो. हो, हो.
तर मी आहो अर्धा तासानं तुम्ही मला भेटा इथंच.
हो, हो. बरोबर.
तर त्यांनी मला सांगितलं नाही म्हणे आता मी जाणार आहे खडका मार्गे अमरावती, अमरावतीवरून अकोल्याला जाणार आहे, त्यामुळे आता तुम्ही माझी काही वाट पाहू नका म्हणे.
अच्छा. असं, असं. हो. हं, हं.
आता महाराजांनी काही कल्पना नसताना ती सोय करून दिली, हा, प्रवासाची.
हो, हो. प्रवासाची. हां, हां.
आणि आता इकडे जातानाही काहीतरी सोय करणारच आहेत ते, हा.
हो, हो, हो.
म्हणून तुम्ही दरवर्षी येता का दर्शनाला?
हो.
म्हणून सहसा दरवर्षी येतो म्हणे मी, हा दसऱ्याला, हा, आमच्या वडिलापासून हा आम्हाला नित्यक्रम सुरू आहे म्हणे, हा, आणि मी मात्र दसऱ्याला दरवर्षी येतच असतो.
दसऱ्याला. वाह! वाह! नित्यक्रम सुरू आहे बा. असं, असं. येतोच म्हणजे. अच्छा.
तर अशी त्यांनी माझ्या म्हणजे या मुलाखतीच्या माध्यमातून आमची ओळख झाली.
हो. एक अ, कसा परिचय झाला बा आणि एक लहानुजी बाबांचं लक्ष पहा कसं प्रत्येक लहानू भक्तांकडं असते.
हा वक्तांवर आहे.
आणि नित्यक्रम त्याचा असल्यामुळे याची आता गैरसोय होऊ नये म्हणूनच तुम्हाला पाठवलं असावं त्यावेळी आणि पुढं जाऊन थांबायला लावलं.
हां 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 <laughs> ते वेळ साधल्या गेली, वेळ साधल्या गेली.
हां. पुढं जाऊन थांबायला लावलं ना आणखी.
हां हां
का हा आपला नित्याचा काही इकडल्या भागातला माणूस आहे नाही.
हां. असाच दुसरा प्रसंग अलीकडचाच आहे.
हो.
की मी टाकरखेडला चाललो आणि जवळजवळ गावापर्यंत पोहोचलो.
बरं. हो.
शेवटच्या वळणापर्यंत मी होतो आणि तिकडून एक बॅग घेऊन तरुण पोरगा येऊन राहिला
हो, हो. हं.
आणि मी टाकरखेडला चाललो होतो.
हो.
तर पण तो एका पायाने पोलिओग्रस्त होता, त्याला बरोबर चालता येत नव्हतं.
असं, असं. हो.
समोर गेल्यानंतर मी थांबलो
हं.
थांबलो आणि पहिलेच मला वेळ झाला होता दर्शनासाठी.
हो. हो.
तर थांबल्यानंतर मला वाटलं की दर्शन आणखीन अर्ध्या तासानं झालं तरी काही बिघडणार नाही.
फरक नाही, बिघडणार नाही.
काय महाराजांनी आपल्याला संधी दिली काय की या युवकाची आपल्याला मदत करायची.
हो. हो. हो, हो.
आणि परतलो परतलो आणि त्याला म्हटलं तुम्ही कुठं चालले?
परतले परत. हो. हं.
तर मी म्हणे इकडनं अमरावतीला चाललो म्हणे या मार्गे.
बरं.
बरं म्हटलं, मग बसा म्हटलं तुम्ही आता.
हो.
बरं म्हणे तुम्ही ते टाकरखेडले चालले म्हणे, मग कसे काय परतले तुम्ही?
हां, हां. हं.
म्हटलं महाराजांनी मला संधी दिली,
हो.
आता तुम्ही तुम्हाला हे अपंगत्व आहे, चालता येत नाही बरोबर, आणि तुम्हाला एक तास दीड तास लागू शकते नानपूरपर्यंत पोचायला.
हो. हो, त्रास होईल बा. हं, नागपूरपर्यंतच. हो, बरोबर आहे.
हा तेव्हा तुम्ही म्हटलं बसा, मी तुम्हाला तर पहिले पोचून देतो नानपूरच्या स्टँडपर्यंत, हा आणि तिथून परत येईन.
हो. हो. हो, हो.
हा तर एवढी तुमच्यामुळं मला ती ही संधी आता प्राप्त झाली.
हां. तुम्ही तसंच केलं मग. हो, सेवा करण्याची संधी मिळाली.
हा अरे म्हणे वा धन्यवाद म्हणे तुम्ही.
बरोबर. हो, हो. वाह!
हा त्यांना हा हा म्हटलं हे तुम्ही दर्शन करून आले.
बाबाजीनंच पाठवलं बा असं त्याचं ते तेव्हा भाव होते ना त्या. बरोबर.
हा महाराजांना वाटलं की गड्या दर्शन अर्ध्या तासानं होऊ शकते ना.
हो. हो, हो.
हा हा आता हा माझा भक्त पैदल जाईल, याला किती त्रास होईल, पहिले तू पोहोचून दे.
दर्शनाला मी थांबलाच आहो इथंच. बरोबर. हं. हो, बरोबर. पोहोचून दे.
हा म्हटलं हा आदेश मिळाला म्हणून मी समोर गेलो आणि तिथं थांबलो.
बरोबर. हो, हो.
हा आणि हा म्हटलं आता तुम्ही तिथे गेल्यानंतर तो म्हणे बा अजब
तुमची बुद्धी पालट करण्याचं काम बाबाजीनंच केलं. हां. आणि संतांना हेच संतांना हेच काका अभिप्रेत आहे.
लहान बाबाची कृपा म्हणे <laughs> हा मला एक नवीन अनुभव मिळाला की मी तुम्हाला काही बोललो नाही, म्हटलंही नाही, आणि तुम्ही चालले दर्शनाले, हा तिथून परतले.
मानव सेवा, मानव धर्म जे म्हणते. हो, हो. बरोबर. नाही, नाही. हां, हां. हो, बरोबर.
बरं गाव जवळ, आता अर्धा किलोमीटर गाव आहे.
हो. बस, बस. ते शेवटची टर्निंग गावाचीच.
हा <laughs> आणि म्हटलं बा नाही, पण ही संधी कशी?
हो. हो.
हा आणि बुद्धी देणारे तेच आहेत आणि आपल्याकडून सेवा करून घेतली त्यांनी कडून.
ते महाराजांनी उपलब्ध करून दिली. बुद्धिदाता तेच बरोबर. महाराजांनी. मीच करून घेतलं.
हां हां म्हटलं या याला महत्त्व आहे.
बरोबर आहे.
हां
तर काका, मानवसेवा काय असते याचं एक ज्वलंत उदाहरण या दोन्ही उदाहरणामधून तुम्ही सांगितलं, याकरता मी तुमचा आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय लहान महाराज की.
समर्थ लहानुजी महाराज की जय.